नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रगती किरण शेळके आहे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थी आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao आहे. या पुस्तकाचे नाव आहे उद्धट नंदू. या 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 हे पुस्तक मी आमच्या इथे एक ग्रंथालय बनलेलं आहे, मी तिच्यातून आणलं. या पुस्तकाची किंमत फक्त 100 रुपये आहे. या पुस्तकाला लेखक नाही. नंदू एक खूप उद्धट होता, आळशी होता. त्याचे कोणीच मित्र नव्हते. ते खूप एकटा राहत होता. त्याची एक चुकी झाली, त्याच्यामुळे त्याच्या मैत्रिणीला त्याचा खूप राग येत होता. मग त्याच्या टीचरने ते एक मिठाचं पाणी दिलं आणि एक चांगलं पाणी दिलं. मग एकाचं पाणी पिलं, एक खूप छान होतं म्हणे ते आणि दुसरं खरट होतं. मग त्यांना चुकून टाकलं. मग टीचर पण म्हणे, ए तुझं असं केलं तर तुला पण तुझ्या मैत्रिणींनी बोलतील. मग ते पण म्हणाला, हा माझी एक चुकीच झालती. मग त्याच्यासंग खूप खेळू लागले, हे करू लागले, ते करू लागले. मग ते खूप खूप मजा करू लागले. नंदू एकटाच राहत होता. नंदूला कोणीही मित्र नव्हते. मग टीचरनं एक उपाय सुचला आणि त्याचे फ्रेंड करून दिले. मग ते सगळे हे खेळू लागले. मग नंदू घरी गेला. त्यांनी मम्मीची मदत घरकाम केली. मम्मीला असं काही दुकानून आणून द्यायचं, असं काही करायचं, मग ते करून दिलं. मग डबल डबल मग काय म्हणतात, मग त्यांनी मम्मीला विचारलं, मम्मी अगं ऐक ना, माझे तर कोणीच मित्र नाही. मग मम्मी म्हणे, मला काय सांगतो, तुझ्या मॅडमला सांग. मग मॅडमला सांगितली त्याने, मॅडमनं त्याला फ्रेंड करून दिलं. मग ते सगळेही खेळत जात. मग ते खूप खूप मज्जा करत जात, हे करत जात, ते करत जात. मग ते एका दिवशी त्याच्या घरी आले. मग त्याची मम्मी म्हणाली की तुझे मैत्रीण नव्हते ना, मग तुझे मैत्रीण कशी झाले? मग त्याची मम्मी म्हणाली, ते म्हणाला की माझ्या टीचरनं माझी मैत्रीण करून दिले, मग मी ते माझी मैत्रिणी झाले. मग आम्ही खूप मज्जा करू. मग ते घरी आले, त्याच्या नाश्ता करून दिला. त्याच्या मम्मीनं मॅगी केली मस्त, ज्यूस केलं संत्रेचं. मग ते खूप मजा करू लागले. त्याच्या घरी त्याला डॉल आणली होती खेळायला. त्या काय म्हणतात त्या पोरीला, ते दोघे भाऊन बहीण होते. मग त्याला डॉल आणली होती खेळायला. मग ते खूप मजा करू लागले. मग रानात गेले हिंडायला, हे केलं, ते केलं. मग फुलं तोडले. त्या हिच्या मैत्रिणीनं, ऋषिकाच्या मैत्रिणीनं फुलं लावले केसाला.
नंदूची छोटी बहीण होती, ती नंदूकडे बघू लागली. ती नंदू म्हणाला तिला, तुला काय पाहिजे? मग ती म्हणाली, मला मॅगी पाहिजे. ते म्हणे, हट, मी नाही देत तुला. मग ते गेले. मग त्याच्या मम्मीनं दुसरी प्लेट आणली करून. मग ती खूप तिखट होती. मग तिच्या मम्मीनं त्या नंदूलाच दिली. नंदू बाहेर गेलता. मग तिच्या मम्मीनं फेकून दिली. फेकून दिल्याच्या बाद नंदू म्हणाला की मी ही प्लेट काहून नाही खाल्ली, माझ्या बहिणीला तरी दिली असती ना म्या. मग ते म्हणाला की मी खूप खूप चुकीचं केलं, म्हणून याच्यामुळं माझे मैत्रीण पण मला बोलत नाहीत. मग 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 ते खूप मजा करू लागले. झाडाला झोका बांधला, खेळू लागले, हे करू लागले. मग त्याच्या शाळेत गेल्याच्या बाद त्याच्या शाळेत गार्डन होतं.
एवढंच आहे. हां.
मग ते खूप शाळेत गेले, खूप मजा करू लागले, गार्डनमध्ये गेले. मग त्याची टीचर म्हणे, जमली का तुमची जोडी? आता मीच करून देते. हे केलं, ते केलं. मग टीचर म्हणाल्या की तुम्ही खूप अभ्यास करीत जा मिळून आणि तुझी बहीण पण हुशार आहे, पण तू एवढा नाही. म्हणून ते मी रागवलं टीचरला. म्हणलं, टीचर, मी तर तिच्याहून पण आहे. टीचर म्हणे, मी आता मजाक केला. मग तसेच म्हणे की मी पण तुझ्या संग मजाक केला टीचर. मग ते खूप मजा केली. मग त्याची बहीण आली, त्याच्या बहिणीला पण म्हणलं त्याने त्याच्या. या पुस्तकातून तुम्हाला काय कळलेलं आहे? धन्यवाद.